तर पावसाचा कोकण रेल्वेला सुद्धा फटका बसवलेला आहे. तसंच विरवले आणि विलवडे या स्टेशनांच्या दरम्यान दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे. तसंच कोकण रेल्वेच्या वाहतुकीवर याचा परिणाम झालेला आहे. आपण पाहतोय पावसाचा जोर वाढला तर कोकण रेल्वे मार्गावर अक्षरशः दरड कोसळण्याच्या घटना घडतात आणि कोकण रेल्वेची वाहतूक सुद्धा ठप्प होते. रवींद्र कोकाटे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रवींद्र, काय माहिती आहे, पावसाला सुरुवात झाली नाही की लगेच दरड कोसळण्याची घटना कोकण रेल्वे मार्गावर घडलेली आहे आणि त्यानंतर अक्षरशः वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आहे कोकण रेल्वेची.
नेहा, जर आपण बघितलं तर कोकणामध्ये पावसाला जे अवकाळी पाऊस आहे गेले 4 दिवस कोकणामध्ये पडतोय आणि अशाच परिस्थितीमध्ये आजचा जर दिवस आपण बघितला कोकणातला तर रत्नागिरी जिल्ह्याला अक्षरशः पावसाने झोडपलेला आहे. काही ठिकाणी धुवाधार पावसाने बॅटिंग केलेली आहे. त्यातच कोकण रेल्वे जी कोकणकरांची लाईफ लाईन ठरली जाते, अशा कोकण रेल्वेच्या मार्गावरती राजापूर इथल्या वेरवली विलवडे या ठिकाणच्या दरम्यान दरड कोसळलेली आहे मार्गावरती. त्यामुळे जवळपास 5:45 वाजल्यापासून ही कोकण रेल्वेची लाईन आहे ही ठप्प आहे. जनशताब्दी जी रेल्वे आहे ती वैभववाडी इथं गेल्या तीन तासापासून उभी आहे. अशा ठिकाणच्या अनेक रेल्वे ज्या आहेत मार्गावरच्या त्या ठिकठिकाणच्या रेल्वे स्टेशनवरती उभ्या आहेत. नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.